आज आपण माहिती घेणार आहे गहू पिकामधील तणनाशक. गहू पिकामध्ये तणनाशक उपलब्ध आहे का मार्केटमध्ये? दुसरी गोष्ट, गहू पिकामध्ये तणनाशक वापरायचं कधी? आणि तिसरी गोष्ट, गहू पिकाचं तणनाशक वापरायचं कसं, याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. नमस्कार, मी अनिकेत घाडगे, Aaba Giranwale Agro. गहू पिकाला तणनाशक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत. भरपूर कंपन्यांचं तणनाशक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आपण आज माहिती घेणार आहे गहू पिकाच्या तणनाशकाचं. आपल्याकडे बीएसएफ कंपनीचं येतं, प्रत्येकाचं कोणतीही कंपनी असू द्या, त्याच्यामध्ये कंटेंट येतो क्लोडिनोफॉप प्रोपायजिल हा कंटेंट येतो हे तणनाशक, आणि त्याच्यासोबत शार्पनर ज्याच्यामध्ये येतं मेटासल्फरॉन मिथाईल ट्वेंटी पर्सेंट. हे तणनाशकाची जोडी आपल्याला गहू पिकाच्या तणनाशकात तणनाशक म्हणून वापरायची आहे. ज्याचा आपण वापर कसा करायचा याच्याबद्दल माहिती घेणार आहे. दुसरी गोष्ट, वापरायचं कधी, तर तणनाशक वापरायची योग्य वेळ आहे गहू पेरणी झाल्यानंतर साधारणपणे आपण पहिलं पाणी देतो. दुसरं जे पाणी आहे ते आपण वीस ते एकविसाव्या दिवशी दिलं पाहिजे. ऍक्च्युअली नियमानुसार किंवा एक वातावरणात थंडी असते, गारवा असतो, त्याच्यामुळे आपण विसाव्या एकविसाव्या दिवशीच पहिलं पाणी दिलं पाहिजे, दुसरं पाणी दिलं पाहिजे. हे पाणी दिल्यानंतर चांगला ओलावा जमिनीमध्ये असताना, अगदी नव्वद टक्के ओला असताना आपण तणनाशकाचा वापर करायचा. ज्याच्यामुळे काय होतं की आपल्या वीस एकवीस दिवसाचा जेव्हा गहू असतो तेव्हा दोन ते तीन पानावरती तण असतं. हे सर्व तण आपलं ज्या आपल्या रानामध्ये आहे गहू पिकामध्ये, हे सर्व तण मरून जातं. ज्याच्यामध्ये गाजर गवत, लव्हाळा, हराळी, शेपरूट असेल, तुमचं वेलवर्गीय तण असेल, काँग्रेस, ही सर्व प्रकारची तण या तणनाशकाने क्लिअर होऊन जातात. पूर्ण रान आपलं स्वच्छ होऊन जातं. सगळ्यात मोठी अडचण राहते की हे जे तणनाशक आहे ते वापरायचं कसं. हे सर्वात मोठं म्हणजे दोन कॉम्बिनेशन असल्यामुळे शेतकऱ्यांची अडचण होऊन जाते तणनाशकचा वापर करताना. तर तणनाशक वापरायचे कसं सांगतो. सर्वप्रथम आठ पंपाचं तणनाशकाचं पॅकिंग येतं. एकरासाठी आठ पंप सफिशियंट होऊन जातात. आपलं गहू पीक छोटं असतं किंवा जे चार ते पाच बोटावरती गहू असतो, मोकळं रानात फ्लॅट नोझलने आपण तणनाशकाचा फ्लॅट नोझलचा वापर करायचा तणनाशक फवारणी करताना. त्याच्यामध्ये आठ पंपामध्ये आपलं पंधरा लिटरचा पंप असावा, पंधरा सोळा लिटरचा, वीस लिटरचा पंप असेल तर तुम्ही सहा ते सातच पंप केले पाहिजेत. एकशे साठ लिटर पाण्याला हे कॉम्बिनेशन येतं. वापरायचं कसं सांगतो. सर्वप्रथम आठ मग एका बादलीमध्ये पाणी घ्यायचंय. आठ मग पाणी घेतल्यानंतर त्या आठ ग्रॅमची छोटी पुडे बॉक्समध्ये बाजूला असं पॅकिंग असतं, म्हणजे आता प्रत्येक कंपनीचं वेगळं असणार आहे, पण हे काय होतं शेतकऱ्यांचं नजर चुकीनं ही पुडी लक्षात येत नाही, असं वाटतं स्टिकरची वगैरे पुढे आहे का काय. पण सर्वप्रथम सर्वात महत्वाचं तणनाशक हेच तणनाशक महत्वाचं आहे. आठ मग पाणी घेऊन हे तणनाशक पूर्णपणे त्या पाण्यामध्ये मिक्स करायचंय. त्याच्यानंतर हा सर्फॅक्टंट आहे, स्टिकरचं काम करतो किंवा ऍक्टिव्हेटर आहे, तर हा त्याच्यामध्ये मिक्स करायचे. हे सर्व मिश्रण मिक्स करून प्रत्येक पंपाला यातला एक मग घ्यायचंय. हे स्वस्त जातं, एका पंपाला एक मग. आणि दुसरा जो पंप आहे आपला त्याच्यामध्ये आपल्याकडे एक कोलंबस येतं, ज्याच्यामध्ये आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे clodinafop propargyl twenty percent fifty fifteen percent येतं. त्याच्यामध्ये असा चिमटा दिला जातो कंपनीकडून, डिरेक्टली हात घालायचा नाहीये, पावडर असते. आपलं रिडोमिल मध्ये कशी पुडी येते तशी पुडी येते. ही डिरेक्टली पुडी आपण ही जी आहे एक पुडी एका पंपाला डायरेक्टली वरती आपण चाळणीमध्ये ठेवली आपल्या पंपाच्या, तरी ही पूर्णपणे विरघळून जाते. याचं काहीच तुमचं जे बाहेर म्हणजे प्लास्टिक वगैरे सर्व हे जे राहतं हे पूर्ण पावडर पावडरयुक्त प्लास्टिक राहतं, हे पूर्णपणे विरघळून जातं. याच्यानंतर हा झाला आपला एक पंप. स्टिकर वगैरे काही घ्यायची गरज नाहीये याला, न विदाऊट स्टिकर घेता आपण फवारणी करायची. फवारणी करत असताना फ्लॅट नोझलचा शक्यतो शेतकऱ्यांनी वापर करा, जेणेकरून तण व्यवस्थित मरून जाणार आहे. अं, आपलं जे रान आहे ते कुठेही चुकणार नाहीये, ही एक गोष्ट होऊन जाईल. यासोबतच ही तणनाशक फवारणी झाल्यानंतर मग शेतकऱ्यांनी जे आपले युरियाचा डोस आहे, झिंक आहे, ब्ल्यू डायमंड, जे काही तुमचे डोस असतील पुढचे ते आठ दिवसानंतर तणाचा पूर्णपणे नायनाट झाल्यानंतर खताचे डोस चालू करायचे गहू पिकाला, किंवा टॉनिकच्या फवारण्या वगैरे ज्या राहतात या करायचे. या तणनाशकासोबत कोणतेही टॉनिक स्टिकर घ्यायची आपल्याला गरज लागणार नाही. प्लेन तेवढ्याच गोष्टी तुम्ही आपण फवारणी करून घेतली सफिशियंट होऊन जाणार आहे. आपलं पीक देखील चांगलं येणार आहे. याच्यामुळे गहू पिकाला कोणत्याही प्रकारचा ताण, अं, करपा, शेंडा करपणे जे सोयाबीनला होतं फिजिप्लेक्स मारल्यानंतर, असं काही या पिकाला होणार नाहीये. गहू पिकाला पूर्णपणे तण क्लिअर होऊन जाणार आहे. जर आपल्या रानामध्ये ऊस आणि ऊसामध्ये गहू असेल तर काय करायचं, किंवा गहू आंतरपीक आपण ऊस पिकामध्ये काय केलं असेल तर काय करायचं, तर अशा कंडिशनला शेतकऱ्यांचं एक टू फोर डी मारू शकतो. शक्यतो आपल्या जवळच्या दुकानदारांना विचारून आपण त्याबद्दल सल्ला घ्यायचे. हे अप्रूव्ह म्हणजे कंपनीचं किंवा गव्हर्नमेंटचं कृषी विभागाचं अप्रूव्ह तणनाशक येतं गहू पिकासाठी. तसं तुम्ही जे ऊस आंतरपीक असेल तर त्याच्यामध्ये वेगळं तणनाशक येतं. याच्यासाठी जर याबद्दल पण आपल्याला माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नंतर आंतरपिकामध्ये जर गहू ऊसामध्ये आंतरपीक असेल तर याला काय आपण तणनाशक वापरायचं याच्याबद्दल नक्की व्हिडिओ बनवूया. किंवा त्याला कोणकोणते कॉम्बिनेशन चालतात आंतरपिकामध्ये, गहू आंतरपीक ऊसात असेल तर कोणते कोणते कॉम्बिनेशन चालतात, कशाचे रिझल्ट चांगले येतात, याच्याबद्दल नक्की व्हिडिओ बनवू. धन्यवाद.